गुलशन ए अतफाल उर्दू प्राथमिक शाळा परभणी युसूफ कॉलनी परभणीमध्ये पालक सभा संपन्न. या शाळेत दिनांक 30/6/2025 रोजी सकाळी 11:30 वाजता शाळेमध्ये पालक सभेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष मुफ्ती अजीम साहब होते व प्रमुख पाहुणे मुफ्ती सय्यद मुजम्मिल साहब व हाफेज मुजाहिद साहब व अब्दुल अजीम साहब यांनी व मुफ्ती मुजम्मिल व मुख्याध्यापिका व हाफेज मुजाहिद सर यांनी पालकांना मार्गदर्शन केले व मान्यवरांचे स्वागत सय्यद शोएब हाशमी यांनी केले. कार्यक्रमास यशस्वी करण्यासाठी शेख सिम्हा पावीन, इशरत फातेमा, हनीफा बेगम, साहेला अन्सारी, सुमय्या फातेमा, फरहत जमाल, परवीन नुजहत, मुस्कान मॅडम यांनी गुलशन ए अतफाल उर्दू प्राथमिक शाळा परभणी युसुफ कॉलनी परभणीमध्ये पालक सभा संपन्न. या शाळेत दिनांक 30/6/2025 रोजी सकाळी 11:30 वाजता शाळेमध्ये पालक सभेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष मुफीद अजीम साहब होते व प्रमुख पाहुणे मुफ्ती सय्यद मुजम्मिल साहब व हाफेज मुजम्मिल साहेब व अब्दुल अजीम साहब यांनी व मुफ्ती मुजिम व मुख्याध्यापिका हाफेज मुजाहिद सर यांनी पालकांना मार्गदर्शन केले व मान्यवरांचे स्वागत शोएब हाशमी यांनी केले. कार्यक्रमास यशस्वी करण्यासाठी शेख सीमा पावीन, इशरत फातेमा, हनीफा बेगम, साहेला अन्सारी, सुमय्या फातेमा, फरहत जमाल, परवीन नुजहत, मुस्कान मॅडम यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी परवेज शेख, महाराष्ट्र न्यूज.